लक्षवेधी क्रमांक पाच, श्री शशिकांतजी शिंदे.
क्रमांक पाच. सभापती महोदय, माझ्या उत्तराला हरकत आहे. एक तर या अधिकारावर पहिली कारवाई करावी अशा प्रकारची माझी मागणी आहे. सभापती महोदय, दोन हजार एकोणीसच्या दरम्यान पंतप्रधान आवास योजनेचा देशामध्ये काही प्रोग्राम दिला, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आणि मुंबईमध्ये अशा प्रकारचा प्रोग्राम जाहीर करण्याचा निर्णय झाला आणि यामध्ये सिडकोला सुद्धा काही घरं देण्याचा टार्गेट झाला. आणि ह्या घरं देत असताना आरक्षण असलेल्या जमिनी, म्हणजे आमच्याकडे ट्रक टर्मिनल होतं, रेल्वेच्या बाहेर असलेल्या ठिकाणी पार्किंग झोन होते, हे सगळे बाजूला काढून नियम त्या ठिकाणी ही घरं योजना मंजूर केली. त्यावेळेला आम्ही विरोध केला. त्यावेळेला सरकारने, शासनाने, मी आरोप करतोय असं नाही, परंतु टेंडर प्रक्रिया करून निवडणुकीच्या अगोदर ह्या टेंडर प्रक्रिया करण्याचा घाट घातला. तो का घातला मी सांगत नाही, परंतु ह्या सर्व योजना नियम आरक्षणाचे बदलून अगदी Vashi railway station, Sanpada railway स्टेशनच्या बाहेर पार्किंग होती, एपीएमसी मार्केटच्या बाहेर ट्रक टर्मिनल होतं, या सगळीकडे सगळी कायदे बाजूला ठेवून ताबडतोब ही मंजुरी करण्यात आली. त्यातून निवडणुका झाल्या. सभापती महोदय, या योजना दाखवत असताना उत्तर मला असं दाखवलेलं आहे, दोन हजार चोवीस साली या असलेल्या घराचं माझे पसंतीचे सिडको घर अशी गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली असं दाखवलंय. साधारणतः पंच्याहत्तर हजार घरांची ही स्कीम गोरगरीब जनतेच्यासाठी अल्पभूधारक अशा प्रकारच्या ई डब्ल्यू एस वगैरे अशा प्रकारच्या योजनेमध्ये बसवली. सभापती महोदय, आता या उत्तरामध्ये आपण दुसरं पण सांगितलंय अधिकाऱ्यांनी, सिडको महामंडळामध्ये किंमत निश्चितीचे धोरण बाजारभावाच्या किमती लक्षात घेऊन सदनिकेच्या किमती निश्चित करण्यात आलेल्या आहे. योजना सिडको कधीपासून धंदेवाईक झाली मला माहीत नाही, परंतु मागच्या कालावधीमध्ये सिडकोने सर्रास त्यांच्या असलेल्या जमिनी विक्री करून सिडकोमध्ये पैसे जमा करण्याचा उद्योग सुरू केला, पण त्याची नजर या असलेल्या योजनेवर पण पडली आणि मग मोक्याच्या जागी गरिबांसाठी घरं देण्याऐवजी ती बाजारभावाप्रमाणे देण्याच्या संदर्भामधला हा प्रयत्न झाला. हे खरं म्हटलं दुर्दैवाचं आहे. म्हणून अशा प्रकारचं उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यांची पहिल्या प्रथम आपण चौकशी करावी आणि असा निर्णय बदलला जो महामंडळाने मंडळाने निर्णय बदलला याचा अर्थ प्रोसिडिंग चुकीचा दिलेला आहे.
पंतप्रधान आवास योजनेमध्ये घराची किंमत किती असावी? पंच्याऐंशी लाख, एक कोटी. बाजूला तुमचं म्हाडाचं काम चालू आहे, त्याची तेवीस लाख आणि चौतीस लाखामध्ये घर विकली जात आहे. आणि तुमच्या म्हाडाच्या असलेल्या मुंबईच्या रेटचा जो दर आहे तो म्हाडाचा रेट जर बघितला तो रेडी रेकनर रेट एक्केचाळीस लाख आणि पन्नास लाखाला घर मिळत आहे. सिडकोने अशी काय सोन्याची कौलं टाकली मला माहीत नाही, पण प्रत्येक घरामागे त्यांनी वीस लाख ते पंधरा लाख रुपये कमवण्याच्या बाबतीत माझ्याकडे ते रेट पण आहे, रेडी रेकनर पासून रेट, बाजारभावाचे रेट. सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, मुंबईमधून मराठी माणूस हा ठाणा, नवी मुंबई, पनवेल वगैरे या ठिकाणी जायला लागलेला आहे. ही घरं सुद्धा गरीब माणसांनी मागितलेली आहे आणि ही गरीब माणसांनी मागितलेल्या घरांना दर कमी करायला पाहिजे. ज्यावेळेला दर जाहीर केला, पुस्तिका जाहीर केली, त्याच्यात दर निश्चित दिला नव्हता. लोकांनी दर पुस्तिका भरली आणि अर्ज केले, मंजूर झाले, लॉटरीने त्यांची नंबर लागले, नंतर दर जाहीर केला की तुम्हाला इतके पैसे भरावे लागतील. बऱ्याच लोकांनी पैसे नव्हते म्हणून भरले नाहीत. यावेळेला दोन वेळा यांच्या सदनिका विकल्या गेल्या नाही म्हणून रिटेंडर काढले गेले. सभापती महोदय, गरीब माणूस जर एवढे पैसे असते तर मुंबईमधून बाहेरच कशाला गेला असता? आज माझा स्पष्ट, आणि संजय शिरसाट या मंडळाचे अध्यक्ष होते सिडकोचे, तेव्हा त्यांनी या असलेल्या लोकांना भेट दिली आणि त्यांनी हा उद्योग केला, उल्लेख केला होता की सिडको काही नफा कमवणारी कंपनी नसून ती सर्वसामान्य जनतेला घर देणारी कंपनी आहे. असं असताना हे नवीन सिडकोने धोरण पैसे कमवण्याचं कसं काढलं मला कळत नाही. आमचा आक्षेप इथे आहे. एक तर ही योजना पंतप्रधान आवास योजनेमध्ये तुम्ही बसवली होती. पंतप्रधान आवासमध्ये ही घरं बसवलेली असताना त्याचे दर एक कोटी पंच्याऐंशी लाख, पंचावन्न लाख, साठ लाख बामण डोंगरी वगैरे या पट्ट्यामध्ये केलेले आहेत. हे गरीब लोक घरं घेणार नाही. आमचा स्पेसिफिक प्रश्न इथं दोन तीनच मी तुम्हाला विचारतो आणि त्याचं उत्तर द्यावं. आपण या असलेल्या घरामध्ये जे काय पहिले रूममध्ये रजिस्ट्रेशनसाठी पैसे भरलेत आणि ज्यांनी भरले नाहीत कारण पैसे नव्हते आणि ही तुमची एवढी मागणी म्हटल्यावर त्यांची घरं रद्द करण्याची नोटिसा दिलेल्या आहेत. माझं म्हणणं आहे की सिडकोने या लोकांना पहिली घरं द्यावी आणि पहिल्या प्रथम पंतप्रधान आवास योजनेच्या निकषाप्रमाणे या घरांची किंमत मी आताही गांभीर्याने सांगतो की त्याच्या बाजूला म्हाडाचं घर चालू आहे शिळफाट्याला, तुम्ही माहिती घ्या, एकवीस लाख आणि चौतीस लाखाला ह्याच्या शिर्के बीजी शिर्केनेच बांधलेली आहे, फार चांगल्या प्रकारची बांधणी केलेली आहे.
मग याचे दर जे केलेले आहेत गरिबांसाठी, तुम्ही लॉसमध्ये गेला तर तुम्ही गरिबांचा सरकार म्हणून सांगताय, तर पन्नास टक्के रक्कम याची कमी करणार का? आणि पन्नास टक्के रक्कम करत असताना सिडकोनी जाहिरातमध्ये कोणतेही अतिशुल्क घेणार नाही अशा प्रकारचं नमूद केलं होतं. ते सामाजिक क्षेत्रासाठी शुल्क, विकास शुल्क, क्लब सदस्य शुल्क वगैरे हे लीगल चार्जेस हे घेणार नाही, हे घेऊ नये अशा प्रकारची भूमिका करावी. त्याचबरोबर या असलेल्या सिडकोनी यामध्ये एल आय जीला आणि त्याचबरोबर बाकीच्या ठिकाणी जी काही पैसे भरून घेतलेली आहेत ती पुढची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपण निर्देश द्यावे, ज्यांचे नंबर लागलेत त्यांना. त्याचबरोबर या असलेल्या ह्याच्यामध्ये आपण निर्णय देत असताना या लोकांचा अधिकार कमी करू नये. एक, यामध्ये माथाडी कामगारांनी मार्केट आमचं शिफ्टिंग केल्यानंतर मार्केट फार मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईची विकास झालेला आहे. पाच टक्के आमच्याकडे माथाडी कामगारांना त्यामध्ये रिझर्वेशन आहे. एफ एम सी मार्केटच्या समोर ट्रक टर्मिनल तिथं घरं बांधली जात आहेत, म्हणजे घर क्रॉस, रस्ता क्रॉस करून तो माथाडी कामगार जाईल. त्यांचं आरक्षण ते आम्हाला संपूर्ण दिलं तरी आम्हाला घर घ्यायची तयारी आहे. जर तसं देता आहे लॉटरीने द्या. आणि मागे आपण घरं आम्हाला दिलेली आहेत, घनसोलीला दिलेले आहेत, कोपरखाना दिलेले आहेत, सगळीकडे दिलेले आहेत. माथाडी कामगारांना या आमच्या असलेल्या ट्रक टर्मिनल आणि सानपाड्याच्या इथली घरं देण्यासाठी आपण निर्णय घेणार आहात का? जर घ्या, लॉटरीने द्यावे आणि ते घेण्यासाठी आपण निर्णय घेणार. जर तसं देता यायला कमी येत असेल तर पन्नास टक्के तरी त्याच्यासाठी आरक्षण देणार का? हे दोन तीन प्रश्नाचे उत्तर आपण द्यावे.